ज्या मैदानाकडे संपूर्ण महाराष्ट्राची ओढ लागली म्हणजे हिंद केसरी पेडगावचं मैदान हे सज्ज झालंय आणि या मैदानाचा कोण होणार 2025चा मानकरी नक्कीच कमेंटद्वारे कळवा. या मैदानाची तयारी कशा पद्धतीने झाली ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्णरित्या पाहणार आहोत. चला तर मग. तर मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पेडगाव मैदानाची तयारी अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहेत. मोरे सर आहेत आपल्यासमोर. मोरे सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, वातावरण आणि हवामान कसं आहे आता सध्या?
नाही, वातावरण एकदम चांगलं असं वातावरण तयार झालेलं आहे. 21/6 म्हटलं की या ठिकाणी 21 तारखेला आज ताग आहेत, पाऊस कधीच आला नाही. आणि 22 तारखेचे गेल्या वेळेस सुद्धा आपण गॅरंटी दिली होती, तुम्ही मागली सुद्धा तुम्ही बाईट बघू शकता. 21ला अजिबात पाऊस आला नाही, 22 तारखेला पाऊस आला. या मैदानाचं वैशिष्ट्य तसं आहे, कारण या मैदानावरती प्रेम करणाऱ्यांची संख्या अफाट आहे आणि त्या सगळ्यांच्या प्रेमाखातीर या ठिकाणी निसर्गसुद्धा थोडासा थांबत असतोय. त्या पद्धतीनं कालच्यापासून पावसाने विश्रांती घेतलेली आहे.
तयारी कशा पद्धतीने करण्यात आली? फाटीची आता स्थिती कशी आहे काय?
आताशे तास उजरून झालेत.
बर.
अजून या ठिकाणी कुठं कुठेतरी पावसामुळं थोडंसं वाहिलेलं आहे, त्या ठिकाणी आता माती टाकून एकदम लेवल करून घ्यायचं काम चालू होणार.
बर. बॅरिकेटिंगचं काम सुरू झालंय.
बॅरिकेटिंग आहे, ह्या साईडला बाल्कनी आहे, पुढल्या साईडला निसर्गाची देण बाल्कनी आहे.
अच्छा. बर.
प्रेक्षकांची सुद्धा या ठिकाणी यंदा विचार केलेला आहे चांगला.
नोंदी संदर्भात काय सांगाल? नोंद ही पूर्ण झाली का दोन्ही?
नोंद आदतची रात्रीच पूर्ण झालेली आहे आणि ओपनची सकाळी पूर्ण झालेली आहे.
बर. बर. म्हणजे संपूर्णरित्या नोंद ही पूर्ण झालेली आहे.
संपूर्ण नोंद संपलेली आहे.
म्हणजे आता ज्यांना नोंद करायची आहे त्यांना पुढच्याच वर्षी चान्स असतो.
पुढल्या गेल्या वर्षी सुद्धा तसंच झालं होतं आणि गेल्या वर्षी सुद्धा भागातले बैलगाडी मालक बरेचसे गाडी नोंद करायचे राहिले, त्यांना पळायला मिळाला नाही. यंदा आवर्जून सांगून सुद्धा बऱ्याच जणांना वाटलं नाही शेवटच्या 2 दिवसात नोंद करू. यंदाही बरेच जण अफाट म्हणजे नाही म्हटलं तरी 1000 ते एक मला आले असतील, मग बाकीचे ज्यांच्याकडे पावते त्यांना किती गेले असतील. एवढ्या जणांचे कॉल आले की आमची नोंद करून घ्या, नोंद करून घ्या. परंतु आपला बोलल्याप्रमाणे आपला कोटा पूर्ण झाला, त्या पद्धतीने गाड्यांची नोंद पूर्णपणे बंद झालेली आहे.
एकूण फाटी संदर्भात जरा माहिती द्या. पल्ला वगैरे किती असणार? पल्ला आणि फाटी फाटीतलं आतलं अंतर किती?
हा, नाही, आता हे पल्ला आणि हे काय सांगायची गरज नाही. हे म्हणजे आम्ही जन्मायच्या आधी तेव्हापासून हे पेडगावकरांची हीच फाटी आहे. त्याच्यामुळं आता बारक्या पोराला जरी म्हटलं की नाही पेडगावचं मैदान, तर ती सुसज्ज अशी फाटी असते. 15 फूट तुम्हाला जर फाटीचं अंतर जर म्हणायचं म्हटलं की नाही, 15 फूट आतल्या आत असते. म्हणजे तासातल्या तासात जर धरलं तर तुम्हाला 17 फूट गावल. बाहेरच्या मातीच्या माती म्हटलं तर 15 फूट गावतं आणि पल्ला आपला 1000 फूट बरोबर आहे.
आता मोरे सर, नवीन नियम केला की दोन्ही बैलगाडी मालकांना एकच चिठ्ठी. तो नियम बरेच बैलगाडी मालकांना तो प्रश्न विचारला, हा नियम कसा वाटतोय, तर बरेच जणांकडनं पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला. तर तो नियम कुठंतरी एक नवीन एक सुरुवात आहे म्हणावं लागेल.
नवीन सुरुवात म्हणजे पेडगावकरांचं पहिल्यापासून चालत आलेलं हे पेडगावचं मैदान आणि पेडगावच्या मैदानात काय नाही काहीतरी दरवर्षी वेगळा पॅटर्न असतो. यंदाचा सुद्धा वेगळा पॅटर्न म्हणजे एक चिठ्ठीचा हा पॅटर्न आहे. ज्या चिठ्ठीवरती मालकाला पळणं भागच आहे, ती चिठ्ठी विकता येत नाही किंवा काहीच करता येत नाही चिठ्ठीला. जिथं चिठ्ठी निघेल तिथं ते पळणं भागच आहे. कारण आपण गाडी नोंद करत असताना बैलगाडी मालकांची दोघांची नावं घेतलीत, त्यांच्या दोघांच्या बैलाचे फोटो घेतलेत, बैलांची नावं घेतलीत, असा आपल्याकडे बायोडेटा आहे आणि तो बायोडेटा आपल्या कॅम्प्युटरला फीड आहे. जरी यदा कदाचित 3 नंबर तासावरती त्याने मूर्खपणा केला असेल, 2 चिठ्ठ्या टाकल्या असतील, तिसऱ्या गटात त्याची गाडी निघाली आणि तिथं त्या तासाला त्याने गाडी पळवली नाही आणि ती गाडी नावावरती 15व्या गटात जर पळून ती गाडी बसली तरी त्याचा निकाल कॅन्सल होणार आहे.
म्हणजे सगळं जो डाटा आहे तो कॉम्प्युटर फीड, म्हणजे बैलांच्या फोटोसह तो डाटा तुमच्याकडे फीड केला.
डाटा कॅम्प्युटर फीड आहे. हा फीड केलेला आहे सर.
आता विलास पैलवान जे आहेत त्यांनी एक प्रश्न आणि त्याचं उत्तर पण दिलं की जर समजा पायरा इन केस कॅन्सल झाला आणि तर त्या बैलगाडी मालकांनी कसा निर्णय घ्यायचा?
नाही, बैलगाडी मालकाने पण निर्णय घेत असताना आपण सांगितलेलं आहे, काय बाईटमध्ये सुद्धा पैलवानांनी सांगितलेलं आहे की एखाद्याचा बैल आजारी पडू शकतो, परंतु दोन्ही बैल कधी आजारी पडू शकत नाहीत. त्यामुळे एका आता बरेच जणांचे फोन येतात की ती आमची पावती चेंज करायची, ह्या पावतीवरती ही बैल, अजिबात तसं काय होणार नाही. फक्त एका बैलाचा काही जर प्रॉब्लेम झाला असला तर ते एका बैलाचा फोटो आपण चेंज करून द्यायचा या ठिकाणी आपण तयारी केलेली आहे.
आता आदत आणि ओपनला जवळपास 2000 गाड्यांची नोंद घेतलेली आहे तुम्ही,
नाही, आपण काय केलेलं आहे माहिती आहे का, ओपनला 1001 गाडीची नोंद आपण घेतलेली आहे आणि आदतला 1100 म्हणजे 1100 गाड्यांची नोंद घेतलेली आहे.
1100 गाड्यांची नोंद घेतलेली, म्हणजे 100 गाड्यांची, म्हणजे बैलगाडी मालकांचे फोन आले असतील की नोंद जरा थोडीशी वाढव.
हां, नाही काय झालं, चुकून देणं घेणं, पावती पुस्तक आपण 1001 घ्यायची म्हणून आपण 1100 1100 पावती पुस्तक छापली होती आणि ती पुस्तकं घरी होती. ते एक कार्यकर्ता पुस्तक घेऊन गेला आणि त्याच्यावरती नोंद झाली, जवळजवळ 60 गाड्यांची नोंद झाली. त्याच्यामुळे ते 100 वर गाड्या नोंद झालेल्या आहेत. नाहीतर 1001च ओपनला पण आणि आदतला पण 1001च करणार होतो, परंतु त्या 50 ते 60 पावत्या घेतल्यामुळे त्या परत 40 घ्यायला लागल्या आणि आदतला 1100 गाडी नोंद झाली.
मोरे सर, गर्दी भरपूर होणार त्या दिवशी, कारण प्रेक्षक पण आतुरलेले असतात त्यांच्या आवडीचे बैल पाहण्यासाठी, तर कशा पद्धतीने गर्दीवर प्रेक्षकांवरती कंट्रोल कशा पद्धतीने करण्यात येणार कमिटीचं?
नाही, प्रेक्षकांच्या वरती कंट्रोल करण्यासाठी आपण 3 लाईव्ह सिस्टीम म्हणजे 3 आपण स्क्रीनची सोय ठेवलेली आहे. प्रेक्षकांसाठी या ठिकाणी वेगळी आपण यंदा बाल्कनीची सोय केलेली आहे. या साईडला पुढं निसर्गाची देण टेकडी आहे. साईडला वाहनं लागण्यासाठी भरपूर जागा आपण ठेवलेली आहे. ह्या साईडला, ह्या साईडला त्यावरती उभं राहायचं आहे आणि बघण्यासाठी 3 स्क्रीनची सोय केलेली आहे. एक ह्या अशी वावरातल्या साईडला लावली जाईल, दुसरी त्या पडेल्या साईडला आणि तिसरीचं एक नियोजन त्या पडेल्या टेकडीच्या साईडला कुठेतरी एक नियोजन केलं जाईल. असे 3 आपण यंदा स्क्रीनची सोय केलेली आहे, जेणेकरून प्रेक्षकांना या मैदानाचा आनंद घेता यावा आणि या मैदानात कुठल्याही प्रकारे प्रेक्षकामुळं बैलगाडी मालकावरती अन्याय होता कामा नये. कारण माझ्या मते महाराष्ट्रातला कुठलाही टॉपरचा बैल असा राहिला नाही की तो या मैदानात सहभागी झाला नाही, सगळे सहभागी झालेले आहेत. त्यामुळं गट हा बाकीच्या छोट्या मैदानाचा फायनल या पद्धतीत पाहायला मिळणार आहे. प्रत्येक गटाला चुरस पाहायला मिळणार आहे. तास कुठलंही मोकळं राहणार नाही. त्या पद्धतीत फक्त प्रेक्षक वर्गाने सहकार्य करायचं आहे. पुढं सुद्धा आपण 50 फूट प्रेक्षक निकाल रेषेच्या मागं आपण तास टाकलेला आहे. त्या तासाच्या मागंच उभं राहायचं आहे. पुढं कुणी यायचं नाही. पुढं जर आला या ठिकाणी तरुण रक्त आहेत, पोरांच्या हातात हसूड आहे का तर हसूड आहे. फक्त प्रेमानं सांगितलं जाईल. प्रेमानं सांगितल्यानंतर प्रेमानं आपण दाद द्या आणि थोडंसं आपलं मैदान म्हणून आपल्या मैदानाला सहकार्य करा.
आता तुम्ही म्हटलं तसं 20 तारखेलाच कस लागणार आहे बैलगाडी मालकांचा, तर तो काय किस्सा असणार आहे का?
नाही, माणसांच्या छातीचं ठोकं आत्ताच वाढायला सुरुवात झालेली आहे. मैदानापेक्षा 20 तारखेला जोपर्यंत चिठ्ठी कुठं निघते हे पाहण्यासाठी सगळ्यांचे छातीचे ठोके वाढलेले आहेत. आणि त्याच्यातला एक मुद्दा असा राहिला की बरेच जणांचे आत्ता फोन यायला लागलेत की तुम्ही लाईव्ह लॉट काढत असताना बरेच जण म्हणतायत नावं पुकरा, बरेच जण म्हणतायत नुसते नंबर पुकरा. तर त्याच्यावरती या ठिकाणी सजेशन अखिल भारतीय संघटनेचे अध्यक्ष नितीन आबा शेवाळे आणि पैलवानांना विचारून तो या ठिकाणी आपण निर्णय त्यांच्याकडे दिला. ते सांगतील, ते म्हणले नंबर जाहीर करा, नंबर केले जातील. सगळं नावं म्हणली तर आपण नावं जाहीर करत असताना एक नाव नाही पुकारणार. त्या पहिल्या मालकाचं नाव, दुसऱ्या मालकाचं नाव, बैलाचं नाव, सगळ्याचं म्हणजे जे आपल्याकडे नोंद आहे ती सगळं पुकारलं जाईल. फक्त तो निर्णय या ठिकाणी आपण त्यांच्याकडे ठेवलेला आहे आणि त्यांच्या उपस्थितीत हे सगळे लॉट काढले जाणार आहे.
आता व्यावसायिक यायला सुरुवात झाली तर व्यावसायिकांना खास राईट साईडला जागा केली का कसं काय? पण काही व्यावसायिक येणार मैदाना दिवशी पण.
व्यावसायिकांसाठी महत्त्वाचं, जसं आपण गेल्या वर्षी केलेलं, स्टेजच्या पाठीमागे या ठिकाणी सगळे जागा आखून दिल्या, जेणेकरून एक साईडलाच व्यावसायिक असतील. कारण 11 नंबर तासाच्या पलीकडे बरेचसे बैलगाडी मालक इकडे बैल बांधतात. जर त्या साईडला व्यावसायिक लागली आणि बैलांचं काय असतं, कारण बैलांना म्हटलं जागा पाहिजे. आणि दुसरी गोष्ट काय होते, गाड्यांची संख्या भरपूर असणार आहे. 1001 गाडी ओपनला 21ला आणि 22ला 1100 गाडी. त्यामुळे हा सगळा पोर्शन उजव्या बाजूचा म्हणजे 11 नंबर तासाच्या पलीकडचा पूर्ण बैल मालकांसाठी असतो. इकडे जर व्यावसायिक चुकून लागले काय होणार, एकाला जागा दिली की तिकडचे 10 जण तिकडे जाणार आहेत. काय होणार, इकडे पब्लिक असतं तेवढंच इकडे पब्लिक असतं. त्या अनुषंगाने एकाच बाजूला व्यावसायिकांनी आणि या बाजूला 11 नंबर तासाच्या बाजूला कुणीही चुकूनही की बाबा आम्ही डोळा चुकून कमिटीच्या मैदाना दिवशी गपचूप गाडी लावतो, लावली तरी आपली गाडी तिथनं काढली जाणार 100%. आणि दुसरी गोष्ट, जे चाहते वर्ग आहेत म्हणजे पेडगाव मैदानाचं ज्यांचं प्रेम अखंड महाराष्ट्रात येतात किंवा पंचक्रोशीतले, तालुक्यातले, जिल्ह्यातले, ते टू व्हीलर, खास करून टू व्हीलर मोटरसायकलवर जे येणार आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना असणार आहे. आपण ज्यावेळेस मैदानामध्ये एंट्री करा त्या ठिकाणीच आपल्याला पे अँड पार्कची सोय केली आहे फक्त टू व्हीलरसाठी. कारण टू व्हीलर चोरी जाण्याची जास्त भीती असते. फोर व्हीलर काय जास्त चोरी जाऊ शकत नाही, कारण फोर व्हीलरला डेअरिंग करत नाही कोण. परंतु टू व्हीलर गेल्या मैदानामध्ये काल आपण रात्री माझ्या चॅनलवरती बाईट बघितली असेल, पोलीस अधीक्षक होते आमचे सोनवणे साहेब, त्यांनी पूर्वसूचना दिलेल्या आहेत. त्यांचे काय कर्मचारी सिव्हिल ड्रेसमध्ये इथं मैदानामध्ये उपस्थित असणार आहेत, जेणेकरून हे खिसे कापू किंवा हे लबाड माणसं जे फिरत असतात गोरगरिबांना म्हणजे लुटायसाठी, त्यांच्यावरती आळा घालण्यासाठी या ठिकाणी पोलीस प्रशासन आमच्या सोबत आहे. त्यांनी या ठिकाणी त्यांची टीम जवळजवळ 20 ते 25 पोलीस म्हणजे पोलीस स्टाफमधले सिव्हिलमध्ये आपण जसं आता फिरतोय ड्रेसवर असे नॉर्मल असणार आहेत. चुकून गावला तडाख्यात आणि पब्लिकमध्ये महत्वाचा गावला तर काय म्हणजे आम्ही पण काय करू शकणार नाही. त्यामुळे चोरीचं डेरिंगच करू नका, कारण कसं होतं एवढ्या गर्दीत चुकून गावला तर एखाद्याला म्हणजे मार लागला, जीवांशी गेला, काय कोणावर केस होऊ शकणार नाही, कारण गर्दीत काय केस होत नाही कोणा. फक्त आपल्या आपण सावधगिरी बाळगा. आणि टू व्हीलरला फक्त माझी विनंती आहे टू व्हीलरवाल्यांना, पेन पार्कमध्ये गाडी लावा आपली, 10-20 रुपयाकडे बघू नका. 10-20 रुपयामध्ये आपली गाडी तिथं दिवसभर सेफ असणार आहे.
ज्या ठिकाणी पार्किंग करतात फॅसिलिटी असतात त्या पद्धतीने सर्व नियम करले
ते सेमच आपण बॅरिगेटिंग म्हणजे कळकानं पॅक करणार आहे चारी बाजूनं. आतमध्ये जेवढ्या टू व्हीलर येतील 500, 700, 1000 काय येतील त्या तिथं टू व्हीलर आत लावणार वळीने व्यवस्थित. तिथं 4-5 जण पोरं असणार आहेत, त्यांना पण ते टीमला दिलेलं आहे पेन पार्कसाठी. ते दिवसभर त्या गाड्याची राखण करणार आहेत की तिथून गाडी कुठल्याही प्रकारे चोरी जाणार नाही. पावती असणार आहे एक 20 रुपयाची, 1.5 लाखाच्या एका वाहनाला 20 रुपये मला नाही वाटत, कारण आपलं असं किरकोळ जरी मैदानात आलो आपण बघा गेलो तरी 100-500 रुपये नाश्ता पाण्याला जातात. त्यामुळे पेअर पार्कसाठी तेवढी सोय करा.
नोंद झाली तेवढी रितसर गाड्या पळणार आहेत आणि मैदान हे असं होणार आहे महाराष्ट्रात नवं भारतात तोडच नाही. अस्सल पंढरी बैलगाड्याची काय असेल तर पेडगावला 21 जूनलाच या. पाऊस वीस काय नाही, आता वातावरण बघा साफ झालेलं आहे. आता अलर्ट असा आहे की पाऊस आठवडाभर तर नाही येणार, त्यामुळे सगळ्यांनी या आणि कमिटीला सहकार्य करा.
त्यांना सगळ्या नियम जे दिले आहेत संघटनेचे शासकीय नियम लागू आहेत. आणि जो महत्वाचा मागा सरकारने मुद्दा सांगितला नोंदणी संदर्भाचा, नाव घ्यायचं का पावती नंबर, तो या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना अध्यक्ष नितीन आबा शेवाळे आणि जागतिक विजेता पैलवान विलास देशमुख यांच्याकडे सोपवलेला आहे.
त्यांचा जो काय निर्देश येईल त्या पद्धतीने निर्णय घेत.
तो जो निर्णय देतील तो या ठिकाणी. ह्यात नेक्स्ट तुम्हाला एक पण सांगतो आणि मुद्दा मी नावाचा विषय सांगतो. जर नाव पुकारलं समजा मोरे सरकारांचा रायमान आहे आणि माझा एक सोयाजेड सर्जे आहे, ती गाडी टॉपची म्हणलं का नाही, ती एखादा बैलगाडी मला करणं काय म्हणणार आहे? सर्वसामान्यांचा विचार मी सांगतो, आम्ही सर्वसामान्य म्हणून सांगतो. तो काय म्हणणार, आयला आपल्या गटात टॉपची गाडी लागली 5 नंबरला, आपला काय थांबपत्ता लागणार आहे, नको जायला बड 4-5 हजार भाडं, हे पण सुद्धा होणार आहे. त्यामुळं दोन्ही अँगलनं विचार करूनच या ठिकाणी या पावतीचा नंबर सांगायचा का नाव हा निर्णय संघटनेने दिलेला आहे. बाकी सरकार सांगते.
मोरे सर, सर्वसामान्य जे बैलगाडी मालक येणार त्यांना काय आव्हान कराल? कारण या फाटीवरती म्हणजे कोणीही कधी पण उजेडात येईल काय सांगू शकत नाही, त्याबद्दल काय सांग?
नाही, आता चालूचा जर काळ पाहता आपण रोज मैदान आहे, रोज मैदानात आणि रोज मैदानाचा काळ पाहता आपल्याला प्रत्येक मैदानात एक किंवा कटाकटी दुसरा चेहरा आपल्याला पाहायला मिळतो. आणि या मैदानाचं एक वैशिष्ट्य तुम्हाला पाहायला मिळेल, एक 2-3 उलट चित्र पाहायला मिळणार, एक 2-3 जुने चेहरे राहतील आणि बाकी सगळे नवे चेहरे या मैदानात पाहायला मिळणार. कारण सर्वसामान्य बैलगाडी मालकांच्या हक्काचं मैदान म्हणून समजलं जातं. त्याच पद्धतीत आयोजन आणि नियोजन सगळ्यांनी फक्त सांगायचं आणि पेडगावकरांनी करायचं त्या पद्धतीत केलेलं आहे. बक्षिसाची जर संख्या तुम्ही म्हणता का नाही, अफाट बक्षिसं दिलेली आहेत. बाकीचे सन्मान चिन्ह घ्या, गाड्या घ्या, पेंडीचं पोते घ्या, ही सुद्धा अफाट आहे. म्हणजे बैलगाडी मालक जो फायनलला राहणार आहे त्याला जाताना दुसरी गाडी बरोबरच बक्षीस घेऊन जायला लागणार, एवढी बक्षीस आहेत. फक्त आपण डिक्लेअर केलं ज्यावेळेला ते आता मैदानात आपण सगळ्यांचे जे देणार आहेत बक्षीस दाते म्हणजे सौजन्यदाते आहेत त्यांची नावं पुकारून तो सगळ्या बक्षीस वितरण सोहळा संपन्न होणार.
पण म्हणजे विविध प्रकारची बक्षिसं सुद्धा देण्यात येणार आहेत, ती अजून तुम्ही सांगितलेली नाही.
हा हा सांगितलेलं नाही, कारण आमचं पहिल्यापासून एक आहे म्हणजे गाजावाजा नाही जास्त, आपण गाजावाजा करायचं नाही, प्रेक्षकांनी गाजावाजा करायचा.
बरं, आता जे पब्लिकनं गाडी असणार आहे म्हणजे दोन्ही साईडला, त्या बाबतीत एक महत्वपूर्ण निर्णय घेण्यात तो कसा असणार?
सगळ्या बाजूने सगळ्या बाजूचा विचार केलेला आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आता ह्या बाजूला जर म्हणलं नाही दोन्ही बाजूला म्हणलं तर हे एक नंबर तास आहे, एक तासाच्या पडेल्या साईडला जर म्हणलं तर मध्ये 20 फुटाचं अंतर म्हणजे हे आहे, त्या 20 फुटाच्या अंतरमध्ये एकही तुम्हाला माणूस दिसणार, म्हणजे 20 फूट पब्लिक मागं राहणार आहे. तरी आता कदाचित ती गाडी जर 2 नंबरला उतरली तर त्या गाडीचा सुद्धा आपण या ठिकाणी प्रवेश फी माघार देऊन त्यांचा आपण सन्मान करणार आहोत. परत सेमीला जरी म्हटलं तर सेमीला 1ला उतरल तो फायनलला राहणार आहे, 2ला उतरल त्यालाही बक्षीस आहे, 3ला उतरल त्याला सुद्धा बक्षीस आहे. म्हणजे बक्षाची संख्या इतकी आहे की अफाट बक्षीस आहेत. इथं फक्त बरेच जण म्हणले की बाबा एक नंबरचं बक्षीस एवढंच आहे, त्याच्यापेक्षा एक खालचं बक्षीस जास्त आहे.
म्हणजे ते बाकीची जी स्पॉन्सर तर्फे देण्यात येणार ती बक्षिसं वेगळीच आहेत.
हा वेगळी
म्हणजे असं की एवढी नावं घेऊ शकणार नाही, एवढी लोकांचं फोन आले सरकारांना बा आम्हाला हे द्यायचे ते द्यायचे, परंतु सगळ्यांचं घेऊ शकणार नाही. जसं सरकारने सांगितलं 100% फायनलच्या बैलगाडी मालकांनी फोर व्हीलरच लावायची बाजूला, जशी तुमची बैलांची पिकअप असेल त्याच बाजूला एक पिकअप मधूनच आपली बक्षीस घेऊ.
मोरे सर, बकासूरने जर हॅट्रिक केली तर एक संपूर्ण एक वर्षाचा खुराक देण्यात येणार आहे येण्या जाण्या
नाही. बकासूरवरनं या मैदानाला आता आम्ही या ठिकाणी नवीन प्रथा चालू करत आहोत यंदापासून. जो बैलगाडी मालक या मैदानासाठी सलग 3 वर्षे एक नंबर करणार आहे तर त्या बैलगाडी म्हणजे बैल मालकाचा संपूर्ण बैलाचा खुराकाचा खर्च यात्रा कमिटी देणार आहे. आणि 2 वर्ष बकासूरनं केलेला, यंदा जर त्यानं केला तर त्या बकासूरचा सगळा खर्च देणार. आणि इथून पुढं सुद्धा जो बैल या मैदानाचा सलग 3 वर्ष एक नंबर करेल त्याला या ठिकाणी संपूर्ण बैलाचा खुराकाचा खर्च यात्रा कमिटी देणार. हा नियम इथून पुढं चालू. आणि दुसरा एक या ठिकाणी बैलगाडी मालकांसाठी खुशखबर आहे. आदत आणि ओपन गेल्या वर्षी जसं बकासूरनं आदल्या दिवशी दुसऱ्या दिवशी एक नंबर केला, तसा या वर्षी जर आदल्या दिवशी ओपनला एक आणि आदतला एक नंबर जर केला तर त्याला वैयक्तिक 1 लाख रुपयेचं विनायक देशमुख यांनी या ठिकाणी बक्षीस जाहीर केलं आहे.
बक्षीस.
आणि अजून दोघा जणांनी 51-51 बक्षीस डिक्लेअर केलं आहे, फक्त ते त्यांच्याकडे वैयक्तिक केलेलं आहे, ते आपल्याकडे काय पोहोचलं नाही. त्यामुळे ते अजून बरेच बक्षीस आहेत, ते त्यांच्या पद्धतीने ते देतील. फक्त आपली यात्रा कमिटीला बांधील आहे तेवढं या ठिकाणी बक्षीस दिलं जाईल. तो या ठिकाणी पटांगण आहे. आता सगळ्या बैलगाडी मालकात तुम्हाला सांगायचं जर म्हटलं तर आता छत्रपती संभाजीनगर घ्या, नाशिक घ्या, जालना घ्या, त्या भागातली जर गाडी आता म्हणलं नाही म्हटलं तर 200-250 ते 300 गाडी या मैदानात उपस्थित राहणार आहे. आता 250-300 म्हणजे 500 ते 600 बैल, त्या सगळ्यांची राहायची सोय या ठिकाणी किती जरी 5-6 गाव म्हटलं तरी करू शकत नाही. त्यामुळं फक्त या ठिकाणी जे गरज आपल्याला भासेल फक्त ते आपल्या तुम्ही आम्हाला बोलून सांगायचे बाबा पिण्याच्या पाण्याची वगैरे सोय केली जाईल, खुराक वगैरे आपला स्वतः स्वतः आणायचा आहे. या ठिकाणी भरपूर पटांगण आहे, कुठेही या ठिकाणी आपण राहू शकता. आणि बऱ्याच जणांच्या या ठिकाणी आमचे सहकारी मित्र शेतकरी संघटनेचे अध्यक्ष वैभव पाटील कातरखटाव यांनी आवाहन केलेलं आहे, जे लांबून बैलगाडी मालक येणार आहे त्यांना राहायची सोय नाही, निवाऱ्याची सोय नाही, त्यांच्या फक्त बैलाच्या निवाऱ्याची सोय या ठिकाणी कातरखटावमध्ये केलेली आहे. तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. आता आजूबाजूला जेवढे गोटे होते ते सगळ्या गोट्याला या ठिकाणी बुकिंग झालेलं आहे, ज्यांच्या त्यांना आपण त्यांना जागा दिलेली आहे, परंतु सगळ्याचनी जागा उपलब्ध आपण करून देऊ शकत नाही. फक्त सहकार्य करा, भरपूर मोठं पटांगण आहे त्या ठिकाणी आपण.
राकेश गाडगेने पण त्याचं शेड मोकळं आहे का सांगितलं.
राकेश गाडगे खटावचे आहेत बघा, त्यांनी सुद्धा त्यांचं शेड जवळजवळ एक 10-15 बैल बसतील एवढं मोठं शेड मोकळं आहे. त्यांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे, जर कोणाला राहायची सोय नसेल तर तिथं येऊन हा
मग तिथे सोय होऊ शकते
मग नाही
सोय होऊ शकते.
बैलगाडी मालक.
तिथं देतो म्हणले एका सारा गेला.
खूप सुंदर मुलाखत दिली. आणि मोरे सरकार, तुमच्या लाडक्या बैलाचं म्हणजे मथुरचा आज वाढदिवस आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, पब्लिकचा ओरिजिनल भिताड म्हणलं तरी त्या बैलाला अवघड ठरणार आहे, कारण आणि त्या बैलाचा इतिहास आहे, जोक नाही, म्हणजे सलग पळणं. मुंबईत सुद्धा कडव पब्लिकनं पळतोय आणि इथं सुद्धा 3 फेऱ्याच्या मैदानाला आतून उद्या बाहेरून उद्या पळतोय. तो बैल झाला आणि तो बैल घातल्यामुळं राहुलबाईंचं नाव झालं आणि या बैलगाडी क्षेत्रातला दिलदार मनाचा तो राजा माणूस आहे. दोघांचं समीकरण दोघांना या ठिकाणी आमच्याकडून मनपूर्वक धन्यवाद आणि मथुरला वाढदिवसाच्या पेडगावकरांच्याकडून खूप खूप लक्ष लक्ष शुभेच्छा.
भरपूर वर्षाचा अनुभव आहे, पब्लिकनं पळणारा एवढा ठाम बैल तुमच्या करिअरमध्ये तुम्ही पाहिला
नाही पाहिलेत बैल, असंख्य बैल असे आहेत की पब्लिकनं पळणार आहेत, परंतु त्यांचा काळ ठरलेला आहे. आता आमचा सुलतान सुद्धा पब्लिकनंच पळाला, मुंबईत 3 वर्ष पळाला, परंतु त्याचा बंदित काळ गेला. अशी बैल बरीच घडलेली आहेत, परंतु माझ्या मते एक 5 वर्ष मुंबईत पब्लिकनं पळतोय आणि अजून खरंच तरणी त्याच्याबरोबर लढत देत आहेत, तर अजून तो या ठिकाणी मात म्हणजे स्वीकारत नाही, त्यांच्यावरती मात करतोय, म्हणजे जिंकतोय अजून सुद्धा. असा बैल होणे अवघड परिस्थिती आहे.
दादा, तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आणि नक्कीच एक सुवर्ण संधी आहे प्रेक्षकांना सुद्धा आणि बैलगाडी मालकांना सुद्धा. आणि सहकार्य करा कमिटीला, एवढंच आव्हान राहील, कारण त्यांचे प्रयत्न तर असणार आहेत आणि जे ऐकणार नाहीत त्यांना पेडगाव कमिटीचा पॅटर्न सुद्धा असणार आहे, तो आपल्याला मैदानात दिसेलच. तर जास्तीत जास्त सहकार्य करायला. मित्रांनो, पेडगाव गावचे ज्येष्ठ बैलगाडी मालक आहेत आपल्या समवेत. आबा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, तयारी पूर्णरित्या झालेली आहे आणि बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल?
बैलगाडी मालकाला एकच आव्हान करणार की आम्ही जे करणार आहे ते सगळं पारदर्शक करणार आहे.
बर.
पारदर्शक करत असताना तुम्ही सुद्धा त्याला साथ दिली पाहिजे आणि जे होता होईल एवढ्या वेळेत आपल्या सगळ्या गोष्टी पार पाडल्या पाहिजे. त्या एवढं बैलगाडीला सगळ्यांना आम्ही नम्र विनंती करतो.
बर.
दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी काय गोष्टी जे शिस्तीचं पालन झालं पाहिजे. कमिटी जे काय सांगेल ना त्या गोष्टी थोड्या तरी ऐकल्या पाहिजे. उदाहरणार्थ गाड्या खाली जात असताना वेळेचं बंधन राहिलं पाहिजे, तरच आपल्याला कोणत्या गोष्टीचे पुढली वाटचाल करता येईल. त्यासाठी सगळ्यांनी हे सहकार्य करणं गरजेचं आहे, कारण त्यांनी सहकार्य केलं तरच हा गोष्ट उपलब्ध वेळेत पार पडतो. आणि दुसरी गोष्ट, सुनील मोरे यांनी तर काय समुद्राच्या पलीकडे नेऊन ठेवलेलं आहे गावाला. आणि त्याच्यामुळं त्यांच्या आणि गावाच्या एवढी वावा झालेली आहे की खरोखर आम्ही मोठं तकदीरवाला आहे पेडगावला असं म्हणावं लागेल. कारण आज पेडगावला जेवढ्या गाड्या येणार आहेत, मी कालपासूनच ऐकतो या की खरोखर ती एवढा उत्साह आहे त्यांना, तो एवढे पैसे मिळतील हे ह्याचं त्याचं काय त्यांना नाही, पण पेडगावच्या मैदानामध्ये माझा बैल पळाला पाहिजे एक त्यांची मोठी आव्हान आहे किंवा हे उत्सुकता आहे.
उत्सुकता आहे, स्वप्न आहे.
हां, भलं ते काय असू द्या, पण पेडगावच्या मैदानात जो जनावर किंवा बैल पळेल तो खरोखर कुठेतरी गुलाल घेईल ही त्यांची एक आशा आहे आणि होणार हे नक्की, आमचा आशीर्वाद आहे त्यांना, त्याच्याबद्दल प्रश्नच येत नाही. आणि सुनील मोरेसारखे आम्हाला व्यक्ती मिळाल्यामुळे खरोखरच आम्ही फार धन्यवाद आहे.
धन्यवाद.